खोपोली महायुतीचा एकच निर्धार श्रीरंग बारणे पुन्हा खासदार मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ खोपोली शहरात भव्य आयोजन हजारोच्या संख्येत महायुतीच्या कार्यकऱ्यांचा उत्स्फूर्तपणे भव्य महारलीत सहभाग भव्य महारलीचे उत्तम आयोजन करणारे संदीप पाटील व पदाधिकारी यांचे बारणे आमदार महेंद्र थोरवे यांनी केले कौतुक खोपोली प्रतिनिधी तेहतीस मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्री रंग बारणे यांच्या प्रचाराला खोपोली शहरांमध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे याच अनुषंगाने काल दिनांक चार मे रोजी श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ खोपोली शहरांमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना खोपोली शहर अध्यक्ष संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली खोपोली शहरात न भूतो न भविष्यती अशी भव्य महाप्रचार रॅली काढण्यात आली होती या भव्य महारलित महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आरपी आहे मनसे व शिवसेना पक्षांचे नेते पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याचे दिसून आले यावेळी या महायुतीचा विजय असो का खासदार कैसा हो आपा बारणे जैसा हो बार च्या घोषणांनी कोकोली शहर दणाडून सोडले या भव्य महारलीला खोपोलीकरांनी अतिशय स्फूर्त असा प्रतिसाद दिला यावेळी श्रीरंग बारणे यांचे शहरातील माता औक्षण करून विजय तिलक लावून स्वागत करण्यात आले भव्य महारलीत महायुतीच्या कार्यकऱ्यांचा प्रचारातील प्रचंड असा उत्साह पाहून श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित असल्याचे मतदार राजाकडून बोलताना दिसून आले तर बारणे यांचा झंझावती प्रचार सुरू असल्याचे पाहून विरोधकांच्या उरात घडकी भरल्याचे महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी बोलले जात होते खोपोली शहरात या महारलीत हजारोच्या संख्येत बाईक घेऊन महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते न भूतो न भविष्य अशा भव्य महारली से खोपोली शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटिल व पदाधिकारी यांनी शानदार आयोजन केल्याबद्दल श्रीरंग बारणे व आमदार महेंद्र थोरवे यांनी भरभरून कौतुक केले यावेळी शेफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बारणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून खोपोली शहरातील विविध भागात महारलीच्या माध्यमातून शहरातील मतदारांपर्यंत पोहोचून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार करण्यात आला

कला राजा बाकी खेळ माकडांचा अरे कळवून दाबू आम्ही जे कोणाच कधी जमले ना सात गोत्र